जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. आपल्या @वराट2121 vlog चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि सर्वजण आपल्या तब्येतीची काळजी घ्या, रोज व्यायाम करा, एक्सरसाइज करा, रनिंग करा, फिट राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो, आपण काल एक व्हिडिओ बनवला होता, एक सामाजिकच विषय होता आणि महत्त्वाचा विषय होता, चांगला होता. त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट गोष्टी होत्या, त्या मी त्यामध्ये मांडल्या. आणि तर मित्रांनो, विषय मी पहिल्यांदाच बोललो होतो, कोणाला आवडेल नाही आवडेल ते महत्त्वाचं नाही, पण समाजामधले जे वास्तव आहे ते मी मांडण्याचा प्रयत्न केला त्या व्हिडिओमध्ये थोडासा, आणि तो भरपूर लोकांना आवडला आणि भरपूर चांगल्या प्रमाणात व्हायरल पण झाला. कारण आजपर्यंत 6 महिने झाल्यात मी ब्लॉगिंग चालू केलं आहे. आज सगळ्यात जास्त कालच्या व्हिडिओला आपल्याला व्ह्यू वगैरे आल्यात आणि चांगला सपोर्ट भेटला मित्रांनो त्या व्हिडिओला. तर सर्वांचं प्रथम मी धन्यवाद करतो आणि मनापासून आभार मानतो की आपण जो विषय समाजामध्ये जो आहे तो मांडला आणि त्याला एवढ्या लोकांनी सपोर्ट केला किंवा एवढ्या लोकांपर्यंत तो व्हिडिओ गेला. कमीत कमी 800-850 लोकांनी व्हिडिओ पाहिला आहे आणि माझ्या ब्लॉगिंगमधला सगळ्यात व्हायरल झालेला व्हिडिओ मित्रांनो. चला ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. कुठेतरी विचार करून एक विषय मी विषयावरती बोलण्याचा प्रयत्न केला आणि चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचला आणि आवडला पण लोकांना. तर मित्रांनो, आजचा विषय थोडासा वेगळा आहे. आजचा विषय मित्रांनो, व्हिडिओ चांगला होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तरच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. आपल्या आयुष्यामध्ये आपण आयुष्य जगत असताना मित्रांनो, आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं बालपण जातं ते आईवडिलांबरोबर म्हणा किंवा आईवडिलांच्या संगतीमध्ये आपल्या परिवारासोबत, आणि तिथून पुढं आपलं आयुष्य चालू होतं. शाळेच्या याच्यामधून थोडं थोडं आपलं आयुष्य पुढं जातं आणि तिथं मित्रपरिवार तयार होतो आपला. जिल्हा परिषद शाळा, आता कसं आहे, जी गावाकडून मुलं येतात ती जिल्हा परिषदला शिकलेली असतात, त्यामुळं गावाकडचं वातावरण म्हणा किंवा जिल्हा परिषद शाळेचं जे वातावरण राहतं खेळीमेळीचं, त्याच पद्धतीने आपण घडलो जातो, त्याच पद्धतीने ह्या गोष्टी होत्यात. आणि तिथून जिल्हा परिषदेच्या शाळेतून भरपूर पोरं अशी वरती गेल्या चांगल्या चांगल्या पदावरती आणि चांगलं चांगलं कार्य समाजामध्ये करत असतात. तर विषय हा आहे मित्रांनो, आज एक मैत्रीचा विषय मित्रांनो, आणि एक मैत्रीचं उत्तम उदाहरण जर म्हणलं तर आज आमच्या गावामध्ये त्या मैत्रीच्या विषयी एक गोष्ट घडली. आज तुम्हाला पाठीमागं मी 8-10 दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यावरती मी टाकलं होतं, ते विशाल कनिचे म्हणून एक मुलगा होता, तो अचानकली ॲक्सिडेंटली एक्सपायर झाला. त्याच्या पाठीमागं परिवार होता आणि त्या परिवाराला खरंच आर्थिक सहायतेची गरज होती आणि फाउंडेशनमार्फत जेवढा आम्ही प्रयत्न केला, चांगल्या पद्धतीने त्याला लोकांनी सहकार्य केलं. आणि अजून एक गोष्ट आमच्या लक्षात आली आणि खूप चांगली गोष्ट आहे ती, ह्यासाठी मी यावरती सांगतोय मित्रांनो, ज्यांनी मदत केली, ज्यांना करायची होती, ज्यांची इच्छा होती त्यांनी केली, चांगल्या पद्धतीने लोकांनी सहकार्य केलं आणि जवळजवळ त्या कुटुंबाला आज 10वा होता त्या मुलाचा, आज कमीत कमी 5 लाख रुपये त्या ठिकाणी जमा झालं त्या परिवारासाठी. आणि आजपर्यंत मी माझ्या आयुष्यामध्ये पाहिलेली अशी घटना असेल की एका कुटुंबासाठी एवढा समाज उभा राहिला त्यांच्या पाठीमागं आणि जवळजवळ 5 लाख रुपयाची रोख रक्कम त्या परिवाराला आर्थिक सहायता म्हणून देण्यात आली आणि त्याच्यामध्ये सर्वांनीच मदत केली. तो एक गोष्ट आहे आणि त्या सर्व गावातील आमच्या जनतेचं म्हणा किंवा त्या लोकांचं मनापासून धन्यवाद दिला पाहिजे. आपण एखाद्याच्या सुखात एक वेळ पाठीमागं राहू, पण दुःखात त्यांच्या पुढं आपण असू, हेच आमच्या गावामधल्या लोकांनी आज दाखवून दिलं. आणि त्या गावातल्या लोकांना पण त्यांच्या विचारांना खरंच मनापासून सलाम की एका परिवाराला आर्थिक सहायतेची गरज असताना आज 5 लाख रुपये त्या ठिकाणी उपलब्ध केलं आणि त्या परिवाराच्या सुपूर्द केलं. त्याच्यामधला किस्सा मित्रांनो असा आहे, तो जो मुलगा होता जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकत होता आणि 10वीची बॅच होती त्यांची मित्रांनो. 10वीच्या बॅचमध्ये कमीत कमी 30 एक मुलं असतील आणि आत्ता 25-26 वय होतं त्याचं म्हणल्यावरती सगळी मुलं सेटल होती, मुली पण लग्न झालेले असतील त्यांच्या सासरी तिकडं होत्या आणि जवळजवळ 20-30 मुलांचा त्यांचा ग्रुप होता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण व्हॉट्सअप ग्रुपवरती, सोशल मीडियावरती भरपूर वेगवेगळ्या गोष्टी ऐकतो, भरपूर चांगल्या गोष्टी पण त्याच्यावरती घडत असतात आणि त्यातलीच एक चांगली गोष्ट घडलेली मित्रांनो की व्हॉट्सअप ग्रुपवर जर तुम्ही 10वीची बॅच असेल किंवा काय असेल याच्यामध्ये एक चांगलं कॉम्बिनेशन असतं, चांगले विचार करण्याची एक ताकद राहते त्या मुलांमध्ये. आणि त्या विशालचं असं झाल्यावरती त्यांची जी बॅच होती 10वीची, त्यांचा एक ग्रुप होता व्हॉट्सअपवरती आणि त्या ग्रुपवरती त्यांनी एक मिशन चालू केलं की मदतीचा हात विशालच्या कुटुंबासाठी. आणि त्या 10वीच्या बॅचने कमीत कमी 1 लाख रुपये मित्रांनो जमा केले आणि आज 10व्याच्या दिवशी त्या ठिकाणी त्या परिवाराला सुपूर्द केले.
आज तो विशाल गेला आहे, आपण त्याची जागा भरून काढू शकत नाही, कोणीच काढू शकत नाही. कारण त्या परिवाराला जे दुःख झाले ते दुःख म्हणजे आयुष्यभर न संपणारं दुःख आहे त्यांच्यासाठी तरी. आणि प्रत्येकाच्या मनात तो असं घर करून गेलेला आहे, कारण एवढा चांगला स्वभाव त्या मुलाचा, एवढ्या चांगल्या पद्धतीने बोलणं म्हणा किंवा सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित होतं. आज त्या ठिकाणी उभं राहायला जागा नव्हती स्मशानभूमीमध्ये, जिथे दाव्याचं ठिकाण होतं त्या ठिकाणी एवढी गर्दी होती फुल. आणि भरपूर लोकांनी ज्यांना वाटण त्यांनी सरळ हाताने त्या परिवाराला मदत केली. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य हेच आहे की 10वीच्या त्या बॅचने 1 लाख रुपये त्या परिवारासाठी तयार केले आणि त्या परिवाराला सुपूर्द केले, त्या विशालच्या आईवडिलांना, पत्नीला आणि त्या 3 महिन्याच्या मुलीला. तर घेण्यासारखं भरपूर काय मित्रांनो. आज 2-2, 3-3 हजार रुपये करून त्या मुलांनी पैसे इकट्ठा केले. कोणी 5,000, कोणी 10,000, कोणी 3,000, कोणी 2,000, कोणी 1,000, म्हणजे ज्याच्या परिस्थितीनुसार ज्याने त्यांनी मदत केली आणि फुलना फुलाची पाकळी का होईना त्या परिवारासाठी मदत केली. मैत्री कशी असावी आणि दुःखामध्ये कशी साथ देणारी असावी याचं एकदम उत्तम उदाहरण जर दिलं असेल तर त्या विशालच्या 10वीच्या बॅचने दिलं मित्रांनो. त्याच्यामध्ये त्या बॅचमधले काही ती मुलं आमच्याबरोबर पण जोडलेली आहे आर्मीमध्ये, त्यातली 2-3 मुलं आहेत, त्यांनी पण आम्हाला सांगितलं का अशा अशा पद्धतीनं आम्ही हे एक उपक्रम राबवला आहे त्या परिवारासाठी आणि 10वीच्या दिवशी आम्ही जी काय रक्कम जमा होणार आहे ती त्यांना देणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमीत कमी 1 लाखाच्या वर त्यांनी ती रक्कम जमा केली आणि त्या विशालच्या परिवारासाठी नेऊन दिली. तर मित्रांनो, विषय राहतो येतो पुन्हा कुठं मैत्रीवरती. भरपूर मित्र पाहिले असतील, भरपूर चांगल्या मैत्री पाहिल्या असतील किंवा भरपूर अशा म्या माझ्या आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारचे मित्र पण पाहिले, वाईट पण पाहिलेत आणि माझ्या आयुष्यामध्ये पण चांगले वाईट अनुभव आलेले आहेत मित्रांचे म्हणा किंवा असे. पण एखाद्याच्या वाईट काळामध्ये त्याच्या पुढं कसं उभं राहायचं खंबीरपणे हे त्या बॅचने शिकवून दिलं मित्रांनो. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वर्षी 10वीची बॅच ही त्या शाळेतून म्हणा किंवा हायस्कूलमधून बाहेर पडत असते आणि ते एक ग्रुप राहतो. काही काहींची मानसिकता काय राहते का बाबा काय फालतूपणा, काय फालतू ग्रुप बनवला आहे किंवा काय बनवलं आहे. पण आज मित्रांनो त्या ग्रुपचा त्यांना एवढा फायदा झाला. तो विशाल पण त्या ग्रुपमध्ये जोडलेला होता ऑलरेडी आणि अशी घटना झाल्यानंतर साहजिकच आहे त्यांच्या ज्या भावना जोडलेल्या होत्या त्या ठिकाणी ती गोष्ट तर कोणी बदलू शकत नाही, पण जी मदत होती ती त्यांनी त्यांच्या पद्धतीने केली. आणि खरंच अशा मैत्रीला आपण मनापासून सलाम केला पाहिजे आणि त्यांच्या कार्याला एक समाजामध्ये उत्तम उदाहरण म्हणून ते एक पुढं आल्यात आणि एक चांगलं कार्य त्यांच्या हातून घडलं मित्रांनो. तर आपण नक्कीच त्यांचं कामाची प्रशंसा केली पाहिजे. आज गावामधून 4 लाख रुपये जमा झाले, त्यांचे 1 लाख रुपये, म्हणजे असे 5 लाख रुपये त्या परिवाराला सुपूर्त केले. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते जे 1 लाख रुपये त्यांच्या वर्गमित्रांनी मिळून जमा केल्यात, ही खूप मोठी गोष्ट आहे. मित्रांनी जमा केल्यात ही पण खूप मोठी गोष्ट आहे, विचार करण्याची गोष्ट आहे. आणि खरंच असं जर कोणी गरजू कुटुंब कुठं कोणत्याही गावामध्ये जर असेल तर तरुणांनी पुढं येणं खूप गरजेचं आहे. त्या परिवाराची एखादा कर्ता ज्यावेळेस त्या घरातून जात असतो त्यावेळेस त्या परिवारावरती आर्थिक अडचण किती मोठी असते, कारण एका बाजूला तो कर्ता पुरुष गेलेला असतो आणि एका बाजूला आर्थिक अडचण त्या परिवारावरती भयंकर असते. ते कुठं बोलू पण शकत नाही, कुणाला सांगू पण शकत नाही. पण आपण एक सजग नागरिक म्हणून आपलं ते कर्तव्य आहे गावामधल्या एखाद्या कुटुंबावरती अशी वेळ आल्यावरती त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहणं किंवा त्यांना त्या परिस्थितीमधून बाहेर काढणं हे आपलं कर्तव्य आहे मित्रांनो. आणि याच्यासाठी तरुण मुलांनी पुढं आलं पाहिजे. गावामध्ये भरपूर गावामध्ये तरुण मुलं राहतात प्रत्येक गावामध्ये, आणि प्रत्येक गावातला तरुण हा सुशिक्षित आहे. सुशिक्षित असल्यामुळं चांगलं वाईट त्या तरुणांना कळतं. अशाच पद्धतीने प्रत्येकजण जर अशा गरजू परिवारांपाठीमागं जर उभा राहिला तर मी तर म्हणतो जवळजवळ बऱ्यापैकी प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील आणि भरपूर कुटुंबांना हातभार लागेल. मी म्हणतो नाही त्यांचं जीवन सुजलम सुफलम झालं तरी चांगल्या पद्धतीने त्यांना तो काय म्हणतात ना, ती एक म्हण आहे, बुडत्याला काठीचा आधार असतो. त्याच पद्धतीने मी म्हणतो ठीक आहे, आता त्यांनी तो त्यांचा मुलगा म्हणा किंवा एखाद्या पत्नीने तिचा नवरा गमावला, एका 3 महिन्याच्या मुलीने आपला बाप गमावला आहे आणि ती पूर्ती कधीच होऊ शकत नाही मित्रांनो, कोणत्याही रूपात होऊ शकत नाही. पैशाची तर आपण गोष्टच करत नाही. पण काय राहतं शेवटी तुमचा पुन्हा प्रश्न येतो, ठीक आहे दुःख झालं, लोकांनी त्यामध्ये सहभाग घेतला आणि 4 दिवसानंतर लोकं थोडी विसरून जातात आणि आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त होतात. पण त्या परिवारावरती जी परिस्थिती आली ते दुःख म्हणजे असं राहतं की ते आयुष्यभर न विसरणारं दुःख असतं मित्रांनो. आणि त्यासाठी थोडी का होईना मदत ही समाजामधून होणं गरजेचं असतं आणि त्या परिवाराला त्या दुःखातून बाहेर काढण्यासाठी खूप गरजेचं असतं मित्रांनो. तर मित्रांनो, हा उपक्रम म्हणा किंवा त्या मुलांनी जो उपक्रम हातामध्ये घेतला की आपला वर्गमित्र गेला आहे, त्याच्या परिवारावरती अशी वेळ आली, हा जो उपक्रम त्यांनी राबवला आहे खरंच कौतुकास्पद आहे. आणि मला वाटलं की बाबा याच्यावरती व्हिडिओ बनवा, चार लोकांना जरी याच्यातून काही शिकण्यासारखं भेटलं आणि चार गावामधील तरुण एकत्र येऊन जर अशा पद्धतीचे कामं करायला लागले तर नक्कीच आपल्या व्हिडिओ बनवण्यापाठीमागचा उद्देश एक चांगल्या प्रकारचा आदर्श त्यांनी समाजासमोर ठेवला आहे. त्या सर्व 10वीच्या बॅचच्या, त्या विशालच्या 10वीच्या बॅचच्या मित्रांचं, त्या मुलांचं, मुलींचं, सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि व्हिडिओ थांबवतो मित्रांनो. तर त्या मुलांचं काम तुम्हाला कसं वाटलं, त्यांची मदत तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. असेच नवनवीन विषय तुमच्यापर्यंत मी घेऊन येण्याचा प्रयत्न करील. थांबू मित्रांनो. रामकृष्ण हरी, जय जवान, जय किसान.